नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काल पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली होती. पुण्यातल्या Warje भागातल्या एका नामवंत शाळेमध्ये एका डान्स टीचरने दोन अल्पवयीन मुलांसोबत अश्लील कृत्य केल्याचं उघडकीस आलं होतं. त्यानंतर तिथल्या सर्व शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी त्या शाळेभोवती घेराव घातला होता आणि त्यानंतर DCP Sambhaji Kadam यांच्याकडे ही कारवाई जी आहे ती सुपूर्द करण्यात आली होती. त्यानंतर या सगळ्यांमध्ये आज आणखी एक खुलासा झालेला आहे. त्यामध्ये शाळेचे जे संचालक आहेत त्यांना खरं तर अटक करण्यात आलेली आहे आणि यामध्ये आता शाळेच्या संचालकांसोबतच आरोपीला देखील अटक करण्यात आली आहे.
दोन मुलांचं प्रकरण समोर आलं, त्यानंतर तुम्ही तपासाला वेग दिला. आता नेमकं काय स्टेटस आहे? संस्थाचालकाला अटक केल्याचं समजतंय, काय सांगा?
आपल्याकडे परवा दिवशी Warje पोलीस स्टेशनमध्ये दोन गुन्हे दाखल होते. जे कर्वेनगरला एक संस्था आहे स्कूल, त्या स्कूलमध्ये दोन लहान एक 11 वर्षाचा आणि एक 10 वर्षाचे असे दोन मुलांच्या बाबतीमध्ये काही सेक्शुअल अब्यूजचा प्रकार निष्पन्न झाला होता. त्यानंतर त्या गुन्ह्यामध्ये आपण त्यातील जो मेन आरोपी आहे त्याला त्याच दिवशी ताबडतोब पोलिसांनी अटक करून पुढची कारवाई त्याची सुरू केलेली आहे. त्या एका गुन्ह्यामध्ये यातील जे पालक आहेत त्यांनी संस्थाचालकाविरुद्ध पण तक्रार दिली होती, त्या गुन्ह्यात त्यांचं पण नाव होतं. परंतु आपल्याला काही नंतर पुरावे चौकशी दरम्यान याच्यामध्ये निष्पन्न होतं की याच्यामध्ये काही थोडा निग्लिजन्सचा पार्ट आहे. त्याच्यामुळे आपण त्यांच्या विरोधात Juvenile Justice Act section 75 प्रमाणे संस्थाचालक जे आहेत त्यांच्या विरोधात कारवाई केली आणि त्यांना आज रोजी त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
आणि जो मुख्य आरोपी जो आहे त्याला कधीपर्यंत पोलीस कोठडी हे केलेलं आहे का?
त्यातील जो मुख्य आरोपी आहे त्याला 22 तारखेपर्यंत तो पोलीस कस्टडीमध्ये आहे सध्या Warje पोलीस स्टेशन.
आता एकूण किती मुलांवर अत्याचार झाले अशी संख्या आहे आणि आता पुढची प्रोसेस कशी असणार?
आता याच्यात फिर्यादीप्रमाणे दोन अगोदर होते, त्यानंतर आपण काउन्सिलिंग आणि पॅरेंटच्या मीटिंगनंतर त्यांना आवाहन केल्यानंतर अजून दोन मुलांच्या बाबतीत असा प्रकार घडल्याचं समोर आलेलं आहे. त्या सर्वांचे पण आपण स्टेटमेंट्स CWC समोर त्यांचे स्टेटमेंट्स, परत कोर्टासमोर आणि नंतर त्यांची मेडिकल आणि पुढची कायदेशीर कारवाई जी आहे पोलिसांची सुरू आहे.
हा सगळा प्रकार कशा पद्धतीने उघडकीस आला?
सॉरी,
हा प्रकार कसा उघडकीस आला? म्हणजे.
याच्यामध्ये प्रत्येक स्कूलमध्ये जे लहान मुलांचे स्कूल त्याच्यामध्ये काउन्सिलर वगैरे असतात, असे गुड टच बॅड टच किंवा दामिनी पथक आपले पोलीस स्टेशनचे जातात किंवा पोलीस स्टेशनचे अधिकारी पण वारंवार स्कूल व्हिजिट करतात. या व्हिजिट करून थोडं सेन्सिटाईज केल्यानंतर what is good touch, what is bad touch ह्या गोष्टी त्या मुलांना कळल्यानंतर ह्या गोष्टी तर त्यांच्या काउन्सिलरकडे रिपोर्ट झाला, तिथून स्कूलला रिपोर्ट झाल्यानंतर त्यांनी आपल्याला ताबडतोब कळल्यानंतर पोलिसांनी ताबडतोब ॲक्शन घेऊन त्यातील जो आरोपी आहे त्याला लगेच त्या ठिकाणी ताब्यात घेतला आणि पुढची कारवाई या ठिकाणी केलेली आहे.
या प्रकरणात सर आतापर्यंत तुम्ही शिक्षक आणि संस्थाचालक असे दोनच आरोपी अटक केलेत, कारण त्यांना कोर्टात कधीपर्यंत हजर केलं जाणार?
संस्थाचालकाला.
यातील जो मेन आरोपी आहे त्याला कालच त्याला कोर्टात हजर केलेला आहे आणि त्याला 22 तारखेपर्यंत पोलीस कस्टडीत रिमांडमध्ये आहे. यातील ज्या दुसरा आता आरोपी निष्पन्न होऊन अटक केलेला आहे त्याला आज अटक करून उद्या कोर्टात त्याला हजर केलेलं आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.